जय जय रघुवीर समर्थ. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरी भक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकाचं जे आपण चिंतन करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 37 याचं चिंतन पाहणार आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी या भगवंताच्या निवासस्थानाचा पत्ता सांगितला आणि तो पत्ता आहे सदा सर्वदा देव सन्निध आहे. तुम्ही जिथं आहात, ज्या परिस्थितीत आहात, तिथंच तो भगवंत आहे. फक्त तो इतक्या जवळ असूनही आपल्याला दिसत नाही, कारण त्याने निर्माण केलेल्या या छोट्या छोट्या परीक्षांमध्ये आपण कधी उत्तीर्णच होत नाही. कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, त्याची ही छोटीशी लढीवाळपणे केलेली आमची परीक्षा, आम्ही ती परीक्षा उत्तीर्ण करू शकत नाही. तो आहे, तो आहे, ही अस्तित्व जाणीव आमची टिकत नाही.
आणि त्यामुळं आम्हाला बऱ्याचदा तो इतक्या निकट असूनही त्याचं दर्शन होत नाही. ज्याने त्याच्यावरती असा हा अत्यंत अनन्य भावाने विश्वास टाकला त्याला भगवंत सुखानंद, आनंद किंवा कैवल्याचं दान करतो. असा हा राम समर्थ म्हणतात, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सज्जनो, अशा या भगवंताचा पत्ता आम्हाला समर्थांनी गेल्या श्लोकात सांगितला. ही जी या 10 श्लोकांची आपण मालिका बघत आहोत, ज्यामध्ये समर्थ नुपेक्षी कदा रामदासाभिमानी हे सूत्र आमच्या अंतरंगामध्ये ठसवू पाहत आहेत, त्यातील हे अंतिम चरण, अंतिम श्लोक हा 36वा, ज्यामध्ये समर्थ आपल्याला आपल्या अंतरंगामध्ये या भगवंताला जाणून घेण्यासाठी नेमकी कशी भूमिका असली पाहिजे हे सांगताना म्हणतात, सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा. चक्रवाक पक्षाचं एक जोडपं आहे, चकवा चकवी हे जोडपं, यांचा भौगोलिक किंवा भौतिक असा एक प्रॉब्लेम आहे, एक प्रश्न असा आहे की ते रात्रीच्या अंधकारामध्ये काही पाहू शकत नाहीत किंवा ते एकमेकांना स्पर्श करू शकत नाहीत. त्यामुळे सूर्यास्त होता क्षणी हे चकवा चकवी आंधळे होऊन जातात. नर आणि मादी ही जोडी जी निरंतर एकत्र फिरत असते, ते एकमेकांच्या इतक्या जवळ असूनही एकमेकांना भेटू शकत नाहीत, स्पर्श करू शकत नाहीत आणि त्यामुळे दोघंही अत्यंत त्रस्त आहेत, व्याकुळ आहेत एकमेकांना भेटण्यासाठी. पण काय करावं, रात्रीचा अंधकार एवढा निबिड आहे आणि ही प्रदीर्घ रात्र, त्यामध्ये हे दोघंही जण अगदी जीवाच्या आकांताने उडत असतात. कळतंय की आपल्या तो जवळ आहे, त्याच्या पंखांचा देखील कित्येकदा आवाज येतोय, पण इतक्या जवळ असूनही सापडत नाहीये, अशी त्याची अवस्था होते. आणि त्यामुळे शेवटी काकुळतीला आलेली ही जोडी भगवंताला प्रार्थना करते आणि उडी घालितो संकटी स्वामी तैसा. तो भगवंत मार्तंड रूपाने अर्थात सूर्याच्या रूपाने उगम पावतो, सूर्योदय होतो, प्रकाश पडतो आणि त्या क्षणी त्यांच्या लक्षात येतं की अरे आपण दोघं इतक्या जवळ होतो एकमेकांच्या, पण एवढ्या जवळ असूनही आपली भेट मात्र काही होऊ शकली नाही. भगवंताने कृपा केली, सूर्योदय झाला आणि हे दोघं नरमादी पुनश्च एकमेकांना भेटू शकले. समर्थ म्हणतात, हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी. जणू काही मी निरंतर भक्ताचं रक्षण करतो हे गर्ज करून, ढोल ताशाचा निनाद करून जसं एखादी गोष्ट आपण सांगतो, आनंद व्यक्त करतो, त्याप्रमाणे भगवंत देखील हा निरंतर आपलं ब्रीद वाक्य सर्वांना सांगतो की हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी.
मी हरी भक्ती करणाऱ्याचं रक्षण करतो, हे माझं ब्रीद, हे माझं दृढ वाक्य आहे. म्हणून समर्थ म्हणतात, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. म्हणून आपण आपल्या रामाच्या चरणी असलेला हा भाव कधी डळमळीत होऊ देऊ नये, कधी हा अंतःकरणातून आपला अभिमान गळून पडू नये की माझा राम मला सोडतोय की काय, मला त्यागतोय की काय. सज्जनो, समर्थांनी चक्रवाक पक्षाचं हे उदाहरण दिलं खरं. हे चक्रवाक पक्षाचं सांकेतिक उदाहरण समर्थ खरं तर त्या पक्षाच्या आधाराने आम्हाला जीव आणि शिव या रूपाने असणाऱ्या जोडीला सांगू इच्छित आहेत. बघा, आदी शंकराचार्य संपूर्ण वेदांताचं सूत्र एका शब्दामध्ये सांगताना म्हणतात, जीवो ब्रह्मैव नापरः. जीव हा ब्रह्मापासून वेगळा नाही, हे त्यांच्या संपूर्ण अद्वैत तत्वज्ञानाचं सूत्र आहे. म्हणजे मीच ब्रह्म आहे, हेच आपण महावाक्याच्या आधाराने समजून घेतो की अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. जीव आणि शिव हे निरंतर एकत्र असायला पाहिजेत, एकत्र असतात. परंतु जीवाला त्याची अनुभूती आहे का हो? जीवाला कळतं का की आपण ब्रह्मस्वरूप आहोत? शब्दाने कळायला सगळं कळतं आम्हाला, पण वळत काहीच नाही, अनुभूती काहीच येत नाही. बघा, भगवद्गीतेमध्ये देखील अर्जुनाला हाच प्रश्न पडला, जेव्हा भगवंताने या ज्ञानाची सगळी ही प्रवाही परंपरा सांगितली की आम्ही फार पूर्वी सूर्याला उपदेश केला, नंतर यांना सांगितला, मग यांना सांगितला, हाच उपदेश आज मी तुला सांगतो. हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, प्रभू अहो तुमचा जन्म तर आत्ताच्या काळातला, सूर्य किती अनादी आहे, तुम्ही सूर्याला उपदेश केला हे कसं म्हणता? यावरती भगवंत हसून म्हणतो, अरे अर्जुना, तुझे आणि माझे खूप सारे जन्म झाले, आपण दोघेही निरंतर एकत्रच होतो, तुला कुठल्याही जन्माची आठवण नाही, मला मात्र सगळे जन्म आठवतात. सज्जनो, अशी कुठलीही घटिका नाही की जेव्हा तो भगवंत, जेव्हा ते ब्रह्म हे आमच्यापासून वेगळं आहे. मग आता गंमत काय आहे, आम्हाला तो का कळत नाही? जसं त्या चक्रवाक नरमादीला इतक्या जवळ असूनही का बरं एकमेकांची भेट होत नाही? कारण तिथं सूर्य मावळलाय. म्हणजेच मला माझ्या हृदयामध्ये आत्मज्ञान मावळल्यामुळं हे कळत नाहीये की जीवो ब्रह्मैव नापरः. आता बघा किती अज्ञान असावं आमचं. आम्ही म्हणतो सूर्य उदय झाला आणि सूर्य मावळला. आता खरं सूर्य उदय होतो का हो? काय ते असं बटन आहे का की सूर्याचं बटन दाबलं की तो बंद होऊन जातो आणि परत दाबलं की परत चालू होतो?
सूर्य हा त्याच तेजाने, तेवढ्याच तीव्रतेने निरंतर तळपत असतो. पृथ्वी सूर्याकडे पाठ करते. हे सायन्स आम्हाला माहिती आहे. म्हणजे हे ब्रह्म माझ्या हृदयामध्ये निरंतर त्या सूर्यासारखं तळपतंय आतमध्ये. ते स्वसंवेद्य आहे, ते स्वयंप्रकाशित आहे. आणि ते स्वयंप्रकाशित रत्न माझ्याच आतमध्ये असून मी त्याच्याकडं पाठ केलेली आहे. म्हणजे सूर्य मावळणं किंवा सूर्य उदय होणं हे देखील अज्ञान आहे. त्याप्रमाणे आत्मज्ञान प्राप्त होणं किंवा आत्मज्ञानाला विसरणं म्हणणं हे देखील आमचं वाक्य हे अज्ञानातूनच उदयाला आलेलं आहे. आत्मज्ञान हे निरंतर तळपत राहतं, निरंतर. मला आठवतं बऱ्याच वर्षापूर्वी दत्त जयंतीला एक अधिकारी सत्पुरुषांची माझी भेट झाली होती आणि मी त्यांना सहज असा प्रश्न विचारला की महाराज, रामाची भेट कधी होईल हो? यावरती ते मला म्हणाले, अरे फक्त मागं वळायची तर गरज आहे, मागं वळून बघ, राम तिथंच आहे. त्यावेळेला मला त्या वाक्याचा बोध झाला नाही, पण आज या मनाच्या श्लोकामध्ये त्या सत्पुरुषाच्या वाणीचा अर्थ उमगतोय की आपण त्याच्याकडे पाठ करून बसलोय. हे केवळ काही भौतिक वळणं नाहीये, ते आत्मज्ञान माझ्याच हृदयामध्ये आहे. अहम ब्रह्मास्मी हा माझाच बोध आहे, पण मी त्याच्याकडे पाठ करून बसलोय आणि यामुळं मी त्या ब्रह्मस्वरूपाला विसरून गेलोय. आपण म्हणाल ठीक आहे, चला आम्ही विसरलो, काय फरक पडतो, काय होतं विसरलं तर? सज्जनो, आज जी आमच्या मनाला भ्रांत लागली आहे, काळजी लागली आहे, चिंता लागली आहे, आज आम्हाला हे जे विश्वाचं अस्तित्व खरं वाटून, हा संसार खरं वाटून, त्यामध्ये असलेल्या या वेगवेगळ्या सत्व रज तमो गुणांच्या आधाराने येणारे आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक ताप खरे वाटतायत, या सगळ्याचं कारण एकच आहे की आम्ही आपल्या स्वरूपाला विसरलेलो आहोत. महाराजांना एकदा एका ज्योतिषकारांनी सांगितलं, महाराज आता आपले पुढची वर्ष फार खडतर आहेत बरं का, आपल्याला साडेसाती सुरू होणार आहे. यावरती श्री महाराज हसून म्हणाले, साडेसाती आमच्या देहाला लागणार आहे, आम्हाला नाही. ती देहाचं बघेल काय करायचं, आम्ही आमच्या आनंदामध्ये राहू. अरे आपण नेहमी हे सगळं ऐकतो की देही असून विदेही होणं म्हणजे काय? ते हेच आहे की जो आपल्या आत्मस्वरूपाशी निरंतर निमग्न झाला, विवेकी सदा सत्स्वरूपी भरावे, हे जे समर्थांनी आम्हाला 10व्या 12व्या श्लोकामध्ये सांगितलं, तो हा प्रकार आहे की आपण आपल्या सस्वरूपाशी एकरूप राहावं, आपण निरंतर त्या रामाशी सन्मुख राहावं आणि निरंतर रामाशी सन्मुख राहिलं की या आत्मज्ञानाच्या तेजाने तो राम कधीही आमच्या समोरून जात नाही. बघा, तो आम्हाला दिसतच राहतो एखाद्या सूर्याप्रमाणे. किती सुंदर आहे हो, माझा राम सूर्यकुलातला आहे. सूर्यकुल जे कधीच मावळत नाही असं माझं ते आत्माराम रूपी तत्व माझ्या हृदयामध्ये निरंतर आहे. पण मी मात्र त्याच्याकडं पाठ करून बसलोय आणि त्यामुळं आमची त्या चक्रवाक पक्षासारखी अवस्था होते. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, फिरतोय, भ्रमतोय. कसं बाहेर पडायचं याच्यातून? सज्जनो, यातून बाहेर पडण्याचा सगळ्यात मार्ग मोठा आणि सुगम हाच आहे की पहिल्यांदा आपण अज्ञानी आहोत, आपण हरवलेले आहोत, आपण रस्ता विसरलेले आहोत, याची मनापासून स्वतः स्वतःच्याकडे कबुली करायची आहे. बघा, त्या जगजीत सिंग यांचं एक फार सुंदर भजन होतं, मला लेखक कोणी माहीत नाही, त्यांनी गायलंय, तुम ढूंढो मुझे गोपाल मैं खोई गैया तेरी, सुध लो मेरी गोपाल मैं खोई गैया तेरी. श्रीकृष्णाच्या ज्या अनंत गायी होत्या त्या अनंत गायींपैकी एक गाय चरता चरता कुठेतरी लांब निघून गेली आणि हरवली. श्रीकृष्ण परत आला वृंदावनामध्ये. ती गाय मात्र अंधार झाल्यामुळं पुनश्च कृष्ण वृंदावनाचा रस्ता शोधू शकत नाहीये, तिला कळत नाहीये कसं जायचं. आणि मग त्यावेळेला ती अनन्य भावाने कृष्णाला प्रार्थना करते या भजनामध्ये की हे कृष्णा, तूच आता मला शोध, मी तुझी हरवलेली गाय रे, मी तुझी हरवलेली गाय. आणि तिचं जसं हंबरणं ऐकून तो कृष्ण देखील स्वस्थ बसू शकणार नाही. बघा, श्रीकृष्णाचं गोप्रेम कसं होतं. आमच्या महाराजांच्या चरित्रातला एक प्रसंग आहे की महाराजांनी एकदा कसायाकडून सगळ्या गायी विकत घेतल्या, एकही गाय कसायाकडे जाऊ दिली नाही. आणि दुपारी 3-4 वाजता महाराज परत आले आणि भाकरी खाण्यासाठी बसले आणि त्याच वेळेला महाराजांना ठसका लागला, उचक्या लागल्या, घास काही केल्या खाली जाईना. महाराज म्हणाले, अरे काय होतंय, कोणीतरी आठवण काढतंय माझी. आणि बाहेर जाऊन मागच्या गल्लीत बघितलं तर एक म्हाताऱ्या गाईला कसाई ओढत ओढत घेऊन चालला होता. ती गाय जीवाच्या आकांताने हंबरत होती, महाराज मला वाचवा, मला वाचवा. आणि महाराजांनी त्याच्याशी हुज्जत घालून पोलिसांचा धाकटपशा दाखवून ती गाय त्याच्याकडून परत विकत घेतली. सज्जनो, जीवाची देखील अशी अगतिकता झाली पाहिजे बघा, अशी त्याला तळमळ लागली पाहिजे की रामा, अरे मी तुला विसरलोय रे रामा, मला सापडत नाहीयेस तू, मी हतबल आहे तुझ्यापर्यंत येण्यासाठी. कारण त्या ब्रह्मापर्यंत जीव कसा जाणार?
जीव केवळ याचना करू शकतो, प्रार्थना करू शकतो. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, जशी त्याच्यामध्ये काकुळती निर्माण झाली, व्याकुळता निर्माण झाली, जसा तो आपल्या मादीच्या मिलनासाठी आतुर होता, उतावीळ होता आणि अत्यंत काकुळतीला येऊन तो पहाट होण्याची वाट पाहत होता, त्याप्रमाणे सज्जनो ही जीव शिवाची जोडी आहे. तो भगवंत आज माझ्या हृदयात असूनही मला सापडत नाही. ते अमूल्य रत्न माझ्या इतक्या निकट असूनही मला सापडत नाही, दिसत नाहीये. ही जेव्हा आमच्या आतमध्ये अत्यंत काकुळती निर्माण होईल, आमची संत मीराबाई उगीच म्हणत नाही ना, अमोलिक वस्तू दी मेरे सद्गुरु, कृपा कर अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. अमोलिक वस्तू दी मेरे सद्गुरु, ही अमूल्य वस्तू आहे. हे राम, हे आत्माराम तत्व, आम्हाला अजून त्याचं मूल्य कळालं नाही. हे स्वानंद सिंहासनाची किंमत आम्हाला अजूनही कळाली नाही. त्यामुळे आम्ही या फुटकळ प्रापंचिक गोष्टींमध्येच रामाची कृपा बघतोय. हे रामाकडं पाठ करून आम्ही जीवनामध्ये कितीही सुख मिळवलं ना तरी आम्हाला हे सुख कधीही त्या सौख्याचा अनुभव देणार नाही जे त्या मिलनामध्ये अनुभव एका जीवाला प्राप्त होऊ शकतो. त्यामुळे आपण अनन्य भावाने त्या भगवंताला प्रार्थना करावी की तूच आता मला शोध रामा, मी हरवलोय रे तुझ्यापासून, मी अगतिक आहे, मी वाट चुकलोय. आणि मग त्यावेळेला तो भगवंत त्याच्या लीलेने जीवाला त्याच्याशी सन्मुख करण्याचं बळ देतो. रामचरित मानसमध्ये रामाच्या विषयी बोलताना संतांनी स्पष्टपणे म्हटलंय की रामा तुला तोच पाहू शकतो ज्याने तुला पाहावं अशी तुझ्या मनामध्ये इच्छा येते. आमच्या मनामध्ये इच्छा येऊन आम्ही तेवढे सामर्थ्यवान नाही की आम्ही तुला पाहू शकू. आम्ही केवळ तुला प्रार्थना करू शकतो, तुझ्याकडे याचना करू शकतो. या आत्मस्वरूपाचं दर्शन दे रे रामा, रामा दे रे, दे रे. ही काकुळती जेव्हा येते त्यावेळेला क्षणामध्ये हा सूर्योदय होतो. हजारो सूर्यांचा एकाच वेळेला प्रकाश व्हावा त्याप्रमाणे उडी घालितो संकटी स्वामी तैसा. अशी ही अनन्यता ज्याच्या हृदयामध्ये प्रगटते त्यालाच रामराया त्याचं दर्शन करण्याची पात्रता त्याच्यामध्ये निर्माण करतो. बघा, इथं कर्तेपणाला कुठेही थाराच नाहीये. समर्थांच्या सारखेच माझे महाराज देखील रामपाठामध्ये हेच म्हणतात ना की तुझ्या भेटीसाठी कित्येक पंचाग्नी धूम्रपान साधती, तयासी न अंत लागे तुझा. असे सगळेजण तुझ्या भेटीसाठी प्रयास करतात, परंतु तुझा अंत कोणालाही कळू शकत नाही. तेथे मी अज्ञान मूढमती, तिथं मी अज्ञानी मूढमती.
पण तू भेटलासी जगत जेठी आणि तू माझ्यावरती कृपा केलीस, माझ्या भाग्यासी नाही मिती, तू भेटलासी जगत जेठी. खरोखर हे परमभाग्य आहे की ज्या वेळेला राम त्याच्या अंतरंगामध्ये आपल्याला त्याची भेट व्हावी अशी इच्छा निर्माण करतो. सज्जनो, हे अहंकार, हे कर्तेपण, हेच त्या व्याकुळतेमध्ये असलेल्या फार मोठ्या बाध्यता आहेत. मी माझ्या साधनेच्या आधाराने रामाला बघीन, भेटीन, हीच ती राक्षसगणांची वृत्ती आहे जी हिरण्याक्षामध्ये होती, तीच त्या हिरण्यकश्यपूमध्ये होती. आम्हाला ती सोडली पाहिजे. आम्ही कुठल्याही मोलाच्या आधाराने त्या रामाला विकत घेऊ शकत नाही. ही केवळ त्याची कृपा आहे. आम्ही केवळ झुरत राहू शकतो त्याच्या भेटीसाठी, त्याच्या प्रार्थनेसाठी. जसे जगद्गुरू म्हणतात ना की भेटी लागी जीवा लागलीसी आस. हे रामा, तुझ्या भेटीची खूप आस लागली आहे रे, खूप व्याकुळता आलेली आहे. तू तुझं ब्रीद सत्य कर, हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी. बघा, माझा राम अरण्यकांडामध्ये अनेक साधू संतांच्या आश्रमामध्ये गेला, अनेकांना त्याने दर्शन दिलं, अनेकांना त्याने कृतार्थ केलं. राम काही पत्ता विचारत विचारत गेला होता का? हो नाही. ज्या ज्या आश्रमांमध्ये त्या साधू संतांना रामाच्या भेटीची परम उत्कंठता शिगेला पोहोचली होती, अशा आश्रमांमध्ये माझा राम त्या आश्रमात येऊन त्यांच्या डोळ्याचा पाहुणा झाला. सज्जनो, असं हे रामाचं विलक्षण ब्रीद वाक्य आहे. म्हणून आपण रामाला केवळ प्रार्थना करू शकतो. त्याचं स्मरण हा आपल्या विरहाचा एक जणू काही हुंदका झाला पाहिजे. हे नामाचं प्रेम आपल्या हृदयामध्ये निर्माण झालं पाहिजे. मग हा राम कधीही या दासाचा अभिमान जाऊ देत नाही की मी तुमचा कैवारी आहे, मीच तुमचा रक्षण करता आहे. सज्जनो, अशा या रामदर्शनाचे हे 10 श्लोक आपण गेल्या 10 सत्रांमध्ये बघितले. यातील पुढील टप्पा उद्याच्या सत्रामध्ये आपण चिंतनाला घेऊयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम.